बोला आता प्रेम भाऊ काहीतरी.
राम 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 राम. पापड बघायचं, पापड चालले.
चला, प्रेम भाऊला तुम्ही मागाच्या ब्लॉग मध्ये पाहिलं नव्हतं, आता या ब्लॉग मध्ये उपस्थित झाले.
हा, चांगलं दिसतो की नाही एवढं कमेंट करा बघ.
त्यांच्या गुंड्या सदा उघडेल राहते शर्टाच्या खाली, पाहिले ना तुम्ही? साखळी काय दाखवते, लग्न असू नाही तर कुठं असू दे.
ये पा, चांदीची सगळी सोन्याची बाळी.
चांदीचे वाटतं.
विषय नाद नाही करायचा आपला, नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा म्हणजे.
चांदीची अंगठी हातात.
बापाचे जेव्हा बापाचे जेव्हा पैसा तोटा नाही.
मी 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 विकत घेईन एखाद्याला, पण मी घेत नाही, सांगत नाही कोणाला.
पोर भेटा ना आपण एवढं असून.
बेट लाईनी उभ्या करीन मी लाईनी.
काच्या गळ्यात दाटून सोन्याच्या गळ्यात मग सोन्याच्या माळी घातल्या, पण पोर कुठे भेटत नाही.
भेटन भेटन.
त्याला तुळशीची माळ लागते. पोर बेवड आहे का काय ते पाहायला लागत ना.
गळ्या
म्हणजे आम्ही बेवडे फाय आपण तुला बेवडा म्हणतोय.
नाही नाही, सांगतोय.
मी असतो तर असतो, तुला काय करायचं?
पण आम्ही बेवडा.
अरे गळ्यात गळ्यात तुळशीची माळ घाल, लगेच बायको भेटत.
प्रेम आहे तुला.
कोणाची? तुळशीची घातली होती, गेली पडून.
लोक म्हणते पोर लय सभ्य आहे.
मग म्हणते पोर माळ करी बरं का, याला काच व्यसन नाही.
प्रेम भाऊ पापड पा, राहू दे ना.
परत एवढं जात.
बोला काय म्हणते?
काच काय काय म्हणते इथं आता पापड असे चालू.
आता प्रेमचं जमवायचंय. प्रेम माळ घाल बरं तू आता.
काची
तुळशीची घातली ना, मग तुला बायको मिळाली.
घातली?
चाल समजून टाक.
घातली, चला.
मग मस्त माळ हनुमानाला माळ घाल दर शनिवारी का रे?
दर्शनावर हनुमान मंदिरात जातो, उपास धरतो, म्हणजे आज सुटला.
म्हणजे माळ घालतोय दर शनिवारी मारुतीला माळ घालतोय
वडे
हा, त्याची टोळीची.
काची? तुला कोणी सांगितलं एवढं दर शनिवारी घालायला?
मग दररोजचे 10 रुपये ती आली, 10 रुपयाची माळ
बाय मारुती बाजार जाम गेला माळ घालून घालून.
चालूच राहते, बरोबर आहे की नाही? मारुती जाम नाही गेला.
म्हणून तू प्रेम सुधारला बरं का मग.
देवाची सेवा करायला लागले.
दर गुरुवार मंदिरात राहतोय स्वामींच्या, आणि दररोज रातचं आरतीला राहतोय 6:30 ते 8 मध्ये.
पण जाऊ दे, मारुतीला माळ घालायला लागला लागला ना प्रेम, तू सुधारला. समजून टाकायचं असं का सुधारला मी आयुष्यात.
ऐकून घ्या, मारुतीला माळ घातल्या म्हणजे माणूस सुधारतो, तुम्ही पण घाली जा. आमची ताई म्हणते शनी मारुतीला माळ घातलं शनी जातो, हे बरोबर आहे.
सुधारत आहे माणसाचं शनी जातो.
शनीचा प्रकोप लय लोकांवर असतो.
थांबा, हे चालू बंद करून ठेवा ना. पाहू शेठ बंद करा. धरा.
पापड आमचा राहुल भाऊचा पापड झालाय. राहुल भाऊचा हा तिसरा पापड आहे.
किती अजून किती टाकले?
60 आहे, 60 पापड, 60 पापड आहे.
चकल्या नाही त्याला, चकल्या नाही म्हणते त्याला, लाट्या म्हणते. तुम्ही समजून घ्या, याला लाट्या म्हणते, राहुल भाऊ कळत नाही.
तिकडं आहे ना पीसी.
हा शिकवा तुम्ही आता आम्हाला.
पण
शिकवलंच पाहिजे.
मग शिकवतोच आहे मग आम्ही.
मग शिका.
एवढ्या डब्यातल्या लाट्या उस काल कुठे जायचंय मग सुट्टी झाली.
बरं.
हा मग मी मी ते मग ते आपण दोघं
आणि ते हा.
मग तुमची सुट्टी झाली जा.
शाळा सुटली, पाटे फुटली.
ते मग मी एकली दिवसभर नुसतं.
आता मी तापलो बघा प्रेम भाऊ.
आता राहुल भाऊ आपले फक्त पापड पर लाटण्याला तेव्हा
पाय किती रप्पा रब्ब झाला बा. काय नाही होत आवर, टेन्शन नाही घ्यायचं.
जिधर टेंशन नहीं लेने का, वो सब कुछ होता है इधर. आपा आपा पार पिठाने पार आंघोळ करायला बसल्या लाटाला.
हम्म.
पाय बरं.
एकच नंबर पापड करून राहिले आमची घरची, आपल्या घरची.
पापड काचे पण आपल्या कोणत्या डाळीचे?
ओरिजिनल उडदाचे.
उडदाच्या डाळीचे पापड आहे हे. जेवायच्या टायमाला आपण हे कधी खाऊ शकतो.
तोंडी लावितो म्हणा.
हा, बुजून तळून सणावाराला, आता गुढीपाडवा आहे, त्या सणावाराला तळायचे, नवीन नवीन पापड तळायचे. बरोबर आहे की नाही ताई?
कुरडया नवीन काय?
कुरडया कुरडया नवीन नवीन तुम्ही पाहिलंच असेल ब्लॉग मध्ये, त्या कुरडया बी तळायच्या. कुरडईची मिरची करायची. कुरडई चांगली वाताटली ना हवा म्हणजे मग लय भारी लागते. खाऊन पहा.
एक गाणं कुरडयाचा खराब झाला.
एक एक चान्स देवाला राहतोय, देवाचा चान्स होता. हाताने कुठं एकच नंबर राहते.
चालायला होते प्रेम ते दाबायला.
हा, दाबायला मी होतो.
थोडा मोठा करा का मावा एवढे दिलाय तुमचा.
आजी जाळायला होती. अरे दाबायला ते एकदम जाड राड जात होतं, गार पडला होता त्यामुळे लय राड होते.
सात पापड चौकाची झोपायला जायचं कसे नाही लाटायचे.
कुडायचंही घाट हा गार पडला लय दाब पडायला लागतो, सोल दाबायला लागतो कुडायच्या घाटाला. त्या राहुल भाऊचा पापड पाहिजे एकच नंबर झाला.
पाय पपया.
एवढा पापड बाहेर दाखव, थांबा, एवढा पापड वर करा.
गप्पा.
नाही नाही, हे राहुल भाऊचा एवढा पापड पाहिजे एकच नंबर आहे. तुम्ही पाहू शकता राहुल भाऊचा पापड पाहिजे.
खाली कुठं नाही यायचं.
मासा केला होता आधी मासा.
थांबा थांबा, हा, हात काढा.
हे मासाच झालाय आधी.
हा आधी मासा बा वर पुढं शेपूट माग. आता जाऊ द्या.
ये बाय तो धर घे.
हा, या पापडाचा बरं जामच करून ठेवले. चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. भेटूया. Tata, bye bye, good night, see you.
Good night.